शेतकऱ्यांसाठी 25 एप्रिलच्या सकाळच्या ठळक बातम्या. वादळी पावसाचा इशारा. सकाळपासून वाढलेला उन्हाचा चटका आणि दुपारनंतर वादळी पाऊस असे विषम हवामान राज्यात काही भागात अनुभवायला मिळत आहे. तर हवामान खात्याचा महाराष्ट्रात येलो अलर्ट. ज्वारी कडबा दर निम्म्याने घटले. कडबा 700 रुपये शेकडा, ज्वारीचा दरही 2,500वर. 4 महिन्यांपूर्वी 4 ते 5 हजार रुपये प्रति क्विंटल दराने विकणाऱ्या रब्बी ज्वारीच्या दरात मोठी घट झाली आहे. खरीपात 25 लाख क्विंटल बियाणे उपलब्ध होणार. कापूस, सोयाबीन, भात, मका, ज्वारी, बाजरी, तूर, मूग, उडीद, भुईमूग. नुकसान 8,000 हेक्टरवर. मराठवाड्यातील प्राथमिक अहवाल. 3,335 हेक्टरवर फळबागांना फटका. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्यात हवामान खात्याचा वादळी पावसाचा इशारा. ऋतुचक्र बदलले, दक्षता घेण्याची गरज. सध्या कडक उन्हाळ्यात धो-धो पाऊस पडतोय आणि गारपीटही होत आहे. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये सोमवारी बटाट्याला किमान 600 ते कमाल 2800 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. राज्य सरकारकडून वादळी पावसामुळे झालेल्या नुकसान भरपाईची नुकसान देण्याची शक्यता.